दे डायलॉग.
डायलॉग माझा, कारण की तू भरोसा खोटा बोलणार नाही त्याच्यामुळे.
हा, मग तेच ना, मग ते तरी पण आईची शपथ घे. फायनली प्रियाला भेटायला बरेच दिवस झालो भेटलो नव्हतं प्रियाला, त्यासाठी गायत्री पण <laughs> या साईडला ओरी पण आहे. ओरे
छू घे खा, छू छू. नको, नाही चावणार बोलत त्याला.
मग छू छू.
मला नाही बोलायचं.
राग कसला आलाय? बोलू नको, पण राग कशाचा आलाय ते सांग, लोकांना पण कळू दे ना कसला राग आलाय. तुला कसं वाटतंय?
बरोबर है, सही बात है.
बोल पटकन.
पाच वाली कॅडबरी नाही दिली आणि
आई शपथ.
राग आलाय.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे 9 वाजले, दुकान वगैरे सर्व लावून झालेलं आहे. थांबा, आईचा फोन वाजतोय. तर दुकान वगैरे सर्व लावून झालेलं आहे, सर्व मावरा वगैरे पण लावून झालेला आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला मावरा दाखवतो. गाईज, पहिले आपली वाव बघून घ्या मस्त. पोचे बी धीरू आईने लाल कोलबी आणल्याच, भेटत नव्हती पण आणल्याच. बघा हलू आहे त्या साईडला. आता बर्फ टाकले तर काढायची इच्छा होत माझी, वापस ते बर्फ टाकच लागेल. बागरत, बोंबील, रावस, पापलेट, ये पापलेट, जिताळ, सॉरी काला मासा, सुरमई, ये बोईस आहेत. बरेच दिवसानंतर आईने आणलेत, ते भेटत ना लवकर. या साईडला छोट्या मोठ्या सुरमई आहेत. या साईडला खापरे पापलेट आहेत, या साईडला जिताडी. हा, तर या साईडला जिताळ आहे आणि ही मांदेली, आणि या साईडला मोठी कोलबी आहे, साईज मोठी आहे, बाकी काय नाही. परत दाखवून झालेलं आहे तुम्हाला. ना आईने आणल्यात स्पेशल बोध्या, तो फक्त आजचा दिवसच आहे. ते बघा पुरा टब भरले बोध्याने. आजच्या दिवसच भेटणार आहे, उद्या वगैरे भेटणार नाही तुम्हाला. जर तुम्हाला पाहिजे असेल तर उद्या भेटला तर सांगेल तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा मला, मी लगेच सांगेल आहे का नाही. पण 2 टब भरून बोधे आणल्यात आईने. भरोसा नाही आज राहतील का नाही या. आत्ता व्हिडिओ टाकले आम्ही. जशी आपली यूट्यूब फॅमिली व्हिडिओ बघेल तसे धावत पळत येतील ना, घेऊन येतील. तर चला, पहिले दादा आलाय तर दादा नाश्ता करायला जाईल ना, आपण जाऊ त्याच्या दुकानावर. चला, बुधवार
आजचा वार काय आहे? तू व्हिडिओ का येईन तुझा गुरुवार हा म्हणून सांगितलं, मग असाच सांग.
गुरुवार मी सांगितलं बरं, आजचे दिवसच आहेत. हा ना, काय लोकांना वाटत हे फसवतात, फसवायचं नाही म्हणजे
हा फसवता फसवता फसवा संबंध नाही. अजून काय माहिती का, लांब लांबशा येतील तर त्यांची फेरी विनाकारण डबल फेरी हो त्यासाठी.
डबल होईल भाई. एक आल तर 6 वाजता डायरेक्ट 8 वाजता भेटला भाई. ते काय नाही काहीच.
जाऊया मस्त दादाच्या दुकानावर. दादा आलाय नाश्ता करायला, तर आपण जाऊया दादाच्या दुकानावर. चला, सकाळचे 11 वाजले, दादा गेले नाश्ता करून, तर आपण पण नाश्ता करून घेऊया. मस्त मामाने नाश्ता आणले. हे बघा, या साईडला सुकट आहे. या साईडला रात्री आईने कोलबी दिली ती. हे बघा, मस्त या साईडला कोलबी आहे ना, आपल्याला कोलबी लय आवडतं, सुकट ना कोलबी, हे दोन्ही आपले फेवरेट आहे. चला पहिले नाश्ता वगैरे करून घेऊ. ब्लॉग काय काल रात्री एडिट केलंच नाही मी, मला टाइमच नाही भेटला. सो आता ब्लॉग पण एडिट करतो ना, लगेच टाकून देतो भाई 12 वाजेपर्यंत काय पण करून. तर चला या नाश्ता करायला तुम्ही पण. नाश्ता वगैरे करून झालेला आहे. नाश्ता जसंच नाश्ता केला ना, तेवढी गर्दी होती बोध्या घ्यायला घ्यायला भाई, सांगून काहीच फायदा नाही. एवढी पब्लिक म्हणजे दादाच्या बोध्या कधीच संपलेल्या, ती लोक आमच्याकडे आली बोध्या घ्यायला. सो आम्ही आता काय केला, त्या बोध्या खपल्या की आम्ही लगेच दुसऱ्या बोध्या मागवल्या. हे बघा, या साईडला एक टपात बोधे आहेत. या साईज जरा छोट्या आहेत, बाकी काय नाही. हे बघा, हे छोट्या साईज आहेत. या साईडला बी त्याच आहेत. ज्या अगोदर आणलेल्या ना त्या मोठ्या होत्या म्हणून त्या पटकन गेल्या.
बारीक साईज जरा बारीक आहे यांची.
हे बघा
बारीक ते भरलेले आहेत मांड्या सगळ्या.
गाईज, आपला रुपेश आज पण आलाय मच्छीला ना, आज बी काहीतरी आणले नवीनच.
आज पण आज आणले काय तरी म्हणजे नाश्ता घेऊन आले.
रोजच्या रोज नाश्ता आणतो भाई या टायमाला. 12 वाजले की नाश्ता या टायमाला आला तर. तुमच्या गावात पालखी केव्हा जाणार आहे?
27ला.
27 ला का?
27 नोव्हेंबर.
आता बोधे ये, बोधे नाही आणले आलेच तर.
एक 200 रुपये उद्या त्या.
घेतल्या ना
मग.
बोधे बी घेतले ना भाई, नाश्ता पण घेऊन आलाय. खतरनाक आहे. तर गाईज, दुपारचे 12:30 वाजले. आताच आपला दादा बर्फ घेऊन आलेला आहे. संकेत दादाला बर्फ घ्यायला पाठवलेला, तर बरेच दिवसानंतर आला, तर त्याला बोललो बरं 3 लाद्या घेऊन ये बर्फाच्या. तर या साईडला 3 लाद्या बर्फाच्या आणल्यात. त्यामध्ये 2 लाद्या बाईच्या आहेत ना, 3 लाद्या आपल्या, म्हणजे टोटल 5 लाद्या आहेत. त्यामधले आता आपल्याला ही एक कापायची, जरा विरघळून गेले. ही कालची होती ना, म्हणून आता हिला कापू, लगेच एक दुसरी लादी कापू ना. हे फ्रीज आहे ना, तो सगळा भरून टाकू. तो टेम्पो बघा आताच आला दादा. बघा या साईडला संकेत दादा पण आहे. तर चला भेटू तुम्हाला आता बर्फ वगैरे कापल्यावर. बोधे भाई जसं आणलं तसं सगळ्याच कापलं, मी हैराण झालो. तसं मी नाश्ता करतोय ना, एक साईडला मी नाश्ता करतोय ना, लगेच गिऱ्हाईक चालू झाला 5 मिनिटात, जास्त नाही, फक्त फक्त मोजून 15 मिनिटात सगळ्या बोध्या गायब झाल्या 15 मिनिटात. खरंच काही लोकांना भेटतात म्हणून त्यांना काय वाटत नाही. पण गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. दादा गेले टेम्पो घेऊन, मी आता जाईल स्कूटी घेऊन. आई जरा लोडत गेले म्हणून जरा थांबलोय. जशी आई आली की लगेच निघूया घरी. तर भेटूया असंच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू लास्टपर्यंत, आणि भेटूया डायरेक्ट 4 वाजता. चला काय, दुपारचे 4 वाजले. नाही आईटला आपले मामा जरा बर्फ उतरो, सॉरी बर्फचे 5 लाद्या आणलेल्या तुम्हाला बोललेलो. 2 लाद्या बाईच्या आहेत. आता मामा आलेत घ्यायला, तर 2 लाद्या त्यावेळी चढवल्यात, 3 लाद्या आपल्या बर्फाच्या तशाच आहेत. एक साईडला दादा आपलं दुकान लावतोय, इकडे बर्फाची सुरुवात बी झाली भरायची. बाय आजचे धक्के काय निकाल तो.
अरे बताओ क्या कुछ बताओ, क्या बताओ क्या नाही बताओ पहिले.
लाईक करो, कमेंट करो.
तर काही संध्याकाळचे 5:30 वाजले, तर आई आलेली आहे. तर आता एक मस्त बर्फाची लादी वगैरे कापून घेऊ. गेलतो मस्त केस कापायला, केस वगैरे कापून आलेलो आहे. तर चला फ्रीज खाली, तर पहिलं बर्फ वगैरे कापून घेऊ. हे बघा बर्फ कापायचा राहिला आणि फ्रीज खाली. तर चला लवकर लवकर एक लादी कापून घेऊ. संध्याकाळचे वाजलेत 8 वाजलेत. आता दादाचं दुकान बंद करेल. सो तो आपण टेम्पो घेऊन जाऊ त्याला दुकान वगैरे बंद करण्यासाठी. 8 वाजले. त्याला मी कधीच बोललेलो की दादा कस्टमर नसेल तर दुकान बंद करून घे, कारण की आपला दुसरं काम होऊन जाईल. बाई मोबाईलमध्ये बोटं घालून बसलेला. सो चला त्याला जाऊ टेम्पो घेऊन, सर्व दुकान वगैरे बंद करू आणि जी आपली कामं आहेत ना ती ती करून घेऊ. कसं आता उद्या गुरुवार पण आहे, उद्या बाजार वगैरे लागेल, ती कामं आता ठेवली तर ती कामं उद्या होणार नाही, त्यासाठी ती कामं आजच करून घेऊ. सो गाईज तुमचं प्रेम सिरियसली खूप प्रेम भेटते गाईज, लव्ह you all. असंच सपोर्ट करत राहा मला नेहमीच. आणि लवकरच आपले 5000 करून टाका यार, बस झाला 5000 करा यार, कधीपासून मी बोलतो तुम्हाला. बाकी काय असं का नसं, 5000 केलं ना जर जीवाला बरं वाटेल, बाकी काय नको. चला निघूया गाईज. मस्त बाप्पा आहेत, बाप्पांचं दर्शन घेतलंय तर दादाचं दुकान बंद करूया. दादाचं दुकान बंद केलेलं आहे बघा या साईडला. नाही साईडला यो वडापाव खातो एकटा एकटा, बाईनी पण खाले वडापाव. हे बघा बंद केले दुकान, आता चाललोय घरी.
नाही, सॉरी सॉरी.
चला निघूया जायला.
समोर करतो किती करायचा गुनगुन्या मारतात मला.
वाजले 8:45 वाजले. दादाने दादाचं दुकान बंद केलेलं आहे. आता आपण आपला काम करून घेऊया. दादाला बर्फाची लादी काय कापायला ठेवली ना, कारण की बर्फ काका फ्रीज तुमच्या भावाने एकट्याने भरले मुद्दा म्हणून. हे बघा अख्खा फ्रीज भरले बर्फाचा. दादाने टेम्पो लावले तिथं, तर सर्व मावरा वगैरे उतरून घेऊ, जिथे जिथे बर्फ लावून ठेव मस्त. उद्या दुकान लावायचं का नाही काय माहीत. दादा आहेच तसा, तर उद्या आपल्याला सुट्टी, उद्याचा ब्लॉग आपला कंटिन्यू राहील. सो बघू चला. कस्टमर बी चालू आहे. चायवाला आला तर एक चाय पिऊन घेऊ. तुम्हाला तर माहीत आहे आपला चायवाला नाही आहे सध्या, म्हणून यांचे चाय पियाला लागतं आपल्याला. बऱ्यापैकी बरी असतं, पण काय नाही आपल्याला चायची तलबच तशी आहे, सोडू नाही शकत ना चाय, म्हणून. तर चला भेटू नंतर. आहेच दुकान वगैरे, सॉरी दुकान बंद करायला घेतलेलं आहे दादाने. दादाचा मावरा इथं टाकलेला आहे फल्यावर, आणि एक साईडला आपला दादा फ्रीज मध्ये काय टाकतात?
काही टाकला नाही, तुला टाकायचा ते नेते का?
नाही नाही,
काय येईन मस्त झोप, थंडी मस्त लागल या.
<laughs> पण हे फ्रीज घेतल्यापासून आम्हाला किती फायदा झाले ना.
फायदा म्हणजे जाम फायदा आहे. भले तो 1,500 रुपयाचा आपण कामाचा जाम, तर आवसा पण म्हणजे पाणी होतं एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी होतं त्याचा, त्यासाठी फायद्यामध्ये या. तर ह्यो फ्रीज ज्या कोणाला लागत असेल तर फक्त 1,500 रुपयाला आपल्याला भेटेल, नाही भेटणार दुसरीकडे जायला लागेल,
नाही. पण ते सोड, याचा बी किती फायदा झाला ना.
त्याचाही फायदा.
आपण कशासाठी आणलेला खरं सांग?
हे आणलेला नाही, हे ठेवायला आणलेला.
भांडी ठेवायला.
अरे ऐक ना, आता फेकून मारीन यो खराब झाले
हा. अरे नाही नाही, यो यान ठेवायला नव्हता आणला, तुझ्यावाला तिकडचा, तुझ्यावाला तो तिकडचा यान ठेवायला आणलेला.
का? नाही रे बाबा, यो घातला का?
अरे पागलच दादा, मला माहित आहे रे.
तुला माहिती का? मला माहिती आहे का?
आईला इतर
व्हिडिओ मी नाही करली.
मी स्वतः होतो ना व्हिडिओ मध्ये पण.
दाखवा.
तू सबूत दाखव ना, तुने ठेवले.
ज्या आईची शपथ.
आई चल जाऊ दे, चल.
हा मग.
अशा वेळ या नको करत जाऊ रे. छोट्या छोट्या गोष्टीला एकच डायलॉग आहे, घे आईची शपथ, घे आईची शपथ. काय असतं ते डायलॉग?
नाही, डायलॉग माझा, कारण की तू भरोसा खोटा बोलणार नाही त्याच्यामुळे.
हा मग तेच ना, मग तरी पण आईची शपथ घे. ते काय काय नाही, आता आपलं दुकान वगैरे बंद करायला घेतोय आम्ही.
चावी आहे.
एक साईडला आई पैसे मोजते आता किती काय आहे ते. तर चला, आई पण आता जाणार आहे फिरायला 4-5 दिवसात. तर तेव्हा पण आपल्याला 12 दिवसानंतर आई भेटेल बघायला. कारण की आई हा
व्हिडिओ कॉलवर बघ ना तू रोज, व्हिडिओ कॉलवर रोज बघ ना.
व्हिडिओ कॉलवर रोज बघू,
हा, रोज बघ.
व्हिडिओ कॉलवर रोज बघू आई. पण आईचा कसं माहिती का, आईचा जीव इथं आहे, तिकडे गेल्यावरती फक्त तिची आत्मा इथंच राहील, फक्त शरीर तिकडे जाईल, बाकी काय नाही.
5 मिनिटाला फोन लावी, 5-5 मिनिटाला फोन लावी.
लय डेंजर बाबा तिचा, तिथं कामच असं आहे.
गिरा घे घे मावरा गपला घे. त्याची 5-5 मिनिटाला फोन लावून इस्त्री बरोबर बरोबर.
हा. मला बी तुझी ना तुझा फोन नाही लागला ना,
डायरेक्ट कॅमेरा मोबाईल लगे बघ काय करता ते दोघं जण बघू दे.
दोघं बी मोबाईल मध्ये बोटा घातलं, दोघं बी
नाही, कॅमेरा बघेन तू.
नाही. एकदाच ते राग एकदाच काढील, केव्हा काढील माहिती का?
काय
जेव्हा काही विकायला आणला ना नवीन काहीतरी, तर एकदाच भडस काढील ती. तुम्हाला मी बघत नव्हते का कॅमेऱ्यांच्या असा तसा. आता हसून काय होणार नाही का, नंतरचा नंतर बघू. वगैरे बंद करून झालेलं आहे. आता जाऊया आपण ओला हो बाईच्या इथे. गोलूरचा दादाने मोबाईल घेतलेला, तो मोबाईल द्यायचा आहे ना रे दादा?
हा,
चालला का बरोबर?
लय पनवती असेल तू, गाडी बंद पडतं बसल्या बसल्या.
ओके चला काय निघूया. चल भाऊ चल. गाईज तर आलोय फायनली प्रियाला भेटायला. बरेच दिवस झालो भेटलो नव्हतं प्रियाला, त्यासाठी गायत्री पण <laughs> या साईडला ओरी पण आहे. ओरे
छू घे खा. छू छू नको, नाही चावणार, बोलत त्याला.
मग छू छू भाऊ छू छू
पार्वती इधर आ, इधर आ ना का
ऐशी बोलत नाहीये पण मी.
का कोण कधी केले
भांडणं केलेत माझ्याशी.
पार्वती लज्जा
बोल, कधी केले सांग ना,
कधी केले वर तुम बोलतोय? नाही बोलायचं.
सांग ना. ओ ॲटिट्यूड
गदगदा होत का?
का आलं रडायला तुला
बोलत नाही मी ऐशी ना अरे.
का? बघूया आपल्या बहिणीला कसला राग आलाय माझा. सांग ना कसला राग आलाय,
तीन वेळा बोलून झाला, कसला राग आलाय.
मग सांग ना, मग बोलतो जाई.
मला नाही बोलायचं.
राग कसला आलाय? बोलू नको, पण राग कशाचा आलाय ते सांग, लोकांना पण कळू दे ना कसला राग आलाय. तुला कसं वाटतंय
बरोबर है, सही बात है.
बोल पटकन.
पाच वाली कॅडबरी नाही दिली आणि म्हणून राग आलाय.
आई शपथ, पाच वाली कॅडबरीसाठी एवढा राग.
आणि आईस्क्रीम पण नाही दिलं. खरं बोल, दिला का?
तुम्ही खाला ना त्याशी?
दिला का? दोघं दोघं मिळून मिळून हे खरं तर हे दोघं बहीण भाऊ आहेत.
हो खाला.
मला यांच्यामध्ये लोक कधी मिसलवत नाही.
किती खोटं बोलते.
किती खोटा बोलते यार.
दोघं दोघं गद्दार आहेत खूप. स्वतःच स्वतः खातात ना, वरतून स्नॅप पण टाकतात आम्ही हे खातोय म्हणून.
नाही नाही, आपण जसं स्नॅप वगैरे नाही टाकत ना खाल्ल्यावर.
हा हा, शटअप. हो माहितीये.
काय स्नॅप बघतेस ना तू कवा कवा?
माहितीये भावा, माहितीये. माहितीये.
काय माहिती आहे? नुसतीच भांडते यार बिनकामाचीच गाय, सिरियसली यार.
नाही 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 नाही.
चांगलं बोललो नाही बोललो तरी पण बिनकामाचीच रागवते कधी पण.
वो चलता है.
पण ही नाही रागवत, काय माहित कधी. हिला मी हिच्यावर मी रागवतो पण ही माझ्यावर नाही रागवत. पण हिच्यावर मी रागवत ना तरी पण ही माझ्यावर रागवते, काय माहित का.
रागवतो पण.
नको ना, तुझा राग मागात पडतो मग.
हा, मला भीती वाटते रागाची.
हा, माझं काय, मी 2 मिनिटात म्हणून जाते.
मग काय, मग बोलणं बंद करेल ते, बाकी काय करणार काहीच.
बाकी काय करणार आहे? ते फरकच पडत नाही.
प्रत्येकाची प्रत्येकाची इच्छा असते बोलायची ना बोलायची, प्रत्येकाची इच्छा.
बाकी काय करणार आहे? बाकी काय करणार आहे? काय करणार आहे बाकी? काय नाही करणार.
सांग ना, बोल ना तू काहीतरी बोल ना, माझ्याबद्दल काहीतरी बोल.
बाकी काय करणार आहे? काय करणार आहे?
दादा लगेच रुसतो पण पहिली गोष्ट.
काय करणार आहे बाकी?
हा,
दादा लगेच रुसतो पण त्याला लगेच मनवायला लागतं.
कोण रुसतो? मी तुझ्यावर
नाही,
हा, बाकी काय करणार आहे?
कवा रुसलो? अरे बाबा,
रागवणारच आहे. बाकी काय करणार आहे?
माझी इज्जत घालवता तुम्ही.
इज्जतच घालतो तसं चांगलं बोलतो.
तू कसं बोललोस?
राग तिची मस्ती करते.
मला नाही बोलायचं.
ओ हो, तुला हा.
मी बोलतीये.
चला काय नाही, होतच राहतं थोडेफार भांडणं वगैरे.
हा, आम्हाला थंबील भेटला. प्रिया नुसती माझ्या चिडचिड करते.
वाजलेत 11 वाजलेत. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.